नगर दौंड नगर दौंड बारामती हायवेला राहतो. मढेवडगाव गाव आहे. इथं आमचं घराचं काम चालू केलं. काही बीम तयार करतात लोखंडाचे. उगाच असं खडी आणून टाकले कसे अँगल आणि ते हे एक बनवलंय, जाळ्या बनवल्यात सिमेंटाच्या गोण्या आणल्यात. पोल्ट्रीपाशीच बांधलंय घर. पोल्ट्री पहा, गावरान कोंबड्यांची पोल्ट्री आहे कावेरी जातीच्या. ही सहा कॉलमसाठी खड्डे खांदलेले इथं. हे एक खड्डा आहे. घराला खेटूनच, जुन्या घराला खेटूनच काम चालू केले. पी सी सी केले, खाली दगडं बिगडे टाकून सोलिंग केले, सिमेंट भरले. हा दुसरा खड्डा आहे. भिंतीच्या कडेला हा दुसरा तिसरा खड्डा आला. हा चौथा. पोल्ट्रीच्या कडेला आहे पोल्ट्री. हा पाचवा खड्डा, हा सहावा आहे. भिंतीच्या कडेला घेतलं. हे पार बांधाच्या कडेला घेतलं. आपल्या इथपर्यंत जागा आहे, पण रोड टच राहतो. हे आमचे टायगर, हे मिस्त्री, काम चालू आहे. खालच्या जाळ्या करून घेतल्या त्यांनी. आता वरचे कॉलमचं काम चालू केलंय. जाळ्यांमध्ये ड्रम भरून ठेवलाय पाण्यासाठी. पोल्ट्री आहे.
हे सहा बनवले का हे जाळे?
नाही, पाच झाले. ते बाकी शिल्लक राहिले ना, ते एक बनवायची, पण आता ती मटेरियल काढावं लागेल.
हम्म हम्म.
शेवटी बनवायची झालं.